मुर्दाबाद! अरे पोलिसों की तानाशाही नहीं चलेगी। अरे पोलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अमित शाह मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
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 पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
हाय, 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 हाय. अरे पोलिसों की तानाशाही नहीं चलेगी। अरे पोलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे पोलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे अमित शाह मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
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 पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
पुलिस प्रशासन हाय हाय।
हाय, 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 हाय.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की
त्यांनी अक्षम्य गुन्हा केलेला आहे. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे पोलिसों की तानाशाही नहीं चलेगी। अरे पोलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे पोलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे अमित शाह मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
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 अरे पोलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिस प्रशासन हाय हाय.
हाय, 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 हाय.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी शाह मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी शाह मुर्दाबाद! पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी।
पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
त्यांचं धंद्याचे माईकवाले
तमाम 140 कोटी जनतेचे ते देव आहेत, त्यांना आम्ही देव म्हणून मानतो आहे. अशा देवाचं राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी प्रचंड भयानक अपमान केलेला आहे. ते अपमान सहन करत नाही. घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चा असताना हे मनुवादी विचार त्यांचे बाहेर आलेले आहेत. गृहमंत्री हा गुजरातमध्ये तडीपार झालेला आहे, म्हणून राष्ट्रपतीला मी मागणी करतो, या तडीपाराला गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही, आपण त्यांची हकालपट्टी करा. याकरता तमाम भारतामध्ये आंदोलन चालू आहे. अनेक संघटनेचे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. मी विधानसभेमध्ये 12 वर्ष आमदार होतो. विरोधी पक्षाच्या आंदोलनाला सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीच्या पद्धतीनं वागणूक दिलं पाहिजे, परंतु काल लोकसभेमध्ये अक्षरशः काट्या घेऊन सत्ताधाऱ्यांनी विरोधक खासदारांना अडवण्याचा प्रयत्न केला. कधीही झालं नाही, धक्काबुक्की झाली, मारहाण झाला. उलटा चोर कोतवाल कुटाटे म्हणून श्री राहुल गांधीवर त्यांनी खोटी फिर्याद दिलेल्या आहे. अरे कितीही फिर्याद द्या, बाबासाहेबाच्या चळवळीमधून तावून सुलाखून निर्माण झालेला कार्यकर्ता हा शरणागती पत्करत नाही. तो बाबासाहेबाकरता लढेल, शहीद होईल. ही भूमिका सरकार पुढे मांडण्याकरता आज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. शेकडो तरुण यात सहभागी झालेला आहेत. भविष्य काळात यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू.
काय करावं अमित शहाने? देव म्हणून पूजा करावं का माफी मागावं, काय करावं त्यांनी?
माफी मागण्याने हा प्रश्न सुटणार नाही आहे. गृहमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे, म्हणून ताबडतोबीनं पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा तरी घ्यावा किंवा राष्ट्रपतीनं त्यांना गृहमंत्री म्हणून बरखास्त करावी, आमची मागणी आहे.